क्या हुआ क्या हुआ वो क्या ना गाड़ी का ब्रेक फेल हो गया ऐसा वो ड्राइवर बोल रहा है वो हम आ रहे थे आगे खड़ा था उसे एक्सीडेंट उनसे ना हो मार दिया। आ, आगे गाड़ी थी आ, तो गाड़ी ब्रेक लगा नहीं और साइड में गई अच्छा अच्छा बस टक्कर ना लगे इसलिए उसने घुमा दिया तो डिवाइडर पे चढ़ आप किधर से आ रहे थे हम गोवा से आ रहे गोवा ये गोवा ही है लेकिन गोवा घूमने अच्छा अच्छा तो अभी सूरत जा रहे हैं नहीं अभी हम जा रहे थे लोनावाड़ा लोनावाड़ा अच्छा कितने लोग हैं ये गाड़ी में कम से कम चालीस लोग हैं हाँ सब फैमिली है घूमने के लिए आए थे जितेन बाब आज मला एक सांग जो नैबाबानं आज ॲक्सिडंट झाला आणि रातचो आणि ह्यात फॅमिली बरेचशे टुरिस्ट जे आज गुजराती गुजरातच्या येथे भरगी लहान लहान भरगी आसात ती आता रडतात त्यांना वसपास आता गाडी ना ही गाडी डेमेज झाली असा तर त्याच्याबद्दल तुझे किती मत पण गेल्या फावटी ह्या जंक्शन व अपघात झालेलो याद असा की ह्या टायमार हा हमताच्या येतालो एक वडा ट्रक परतून डिव्हायडर चढलेलो आणि हंगात वाईट दिलेले आणि आम्ही किती सांगलेले हंगा तीन गजालीची आवश्यकता असा एक म्हटल्यार जे रंबल ते शंभर मिटर जाय जेणे करून जो गाडयो असतात तांकां कळटले की बाबा हांगा जंक्शन असा म्हणून दुसरी गजल हायमासाची अत्यंत गरज असा कोणाक कळना की हंगा जंक्शन असा आणि तिसरी गजा जो येता वयल्यान काळोख असा हांगाय काळोख असा कोणाक कांय अंदाज येना की आसा हो असा आमी आम्ही खैतरी दुसऱ्या तेन्ना जर टर्न असा जाल्यार एक साइन बोर्ड असा की पुढे टर्न असा म्हणून ज्या ज्या जाग्यार जा रंबल्स असा किंवा स्पीड ब्रेकर आसा थंय कळटा की बाबा हांगा स्पीड ब्रेकर असा ज्या जाग्यार जा गाव आसा थंय बरयल्लें असा की बाबा पुढे गाव असा तुमची गाडयो आसा ती स्लो करा म्हणून पूण हांगा कांयच दिसना हांगाच न्ही जर तुम्ही सबंद गोंयभर जर फिरले झाल्या खैसरत असे बोर्ड के लागणार ही पी डब्ल्यू डीची फेल्युअर म्हणू येतात जे पीडब्ल्यूडीचे ऑफिसर हांगा बसला एसीच्या गाडयेंनी तांच पडलेलं ना इतके हलगर्जीपणा केलेले असा वारंवार ॲक्सिडेंट हा ह्या स्पॉटार जाता तरी असून जाग ये जे नॅशनल हायवेचे डिव्हिजन सॅव्हन म्हणून असा त्यांना काय तर किती लोकांचे बळी वचपाक जाय आयज जर सुदैवन जिवितांनी जं ना आज जी, जी बस डिव्हायडरे चडल्या ती जर अकस्मात पर्त परत पलटी गेली जाल्यार आयज कितल्या लोकांचे जीवाक हे असं धोका बसीन भुरगीं आसात बायलां आसात असतात लोक असतात जाणटे नेणटे सगळे असतात एकूण फॅमिली आसात असतात त्यांना कितें जाल्लें जाल्यार कोण जबाबदार हे सगळे जे जाय पी डब्ल्यू डी आनी हायवे ह्यांच्यानी सगळे जे ट्रॅव्हलर असतात गाडयो चलयतात ह्यांना योग्य मार्गदर्शक फलक लावपाची गरज असा ते आज हे दिसता इज अ फेल्युअर ऑफ दी पी डब्ल्यू डी मिनिस्टर अँड पी डब्ल्यू डी गर्नर ह्या माध्यमातल्या हा पी डब्ल्यू डी मिनिस्टर गोयचे श्री दिगंबरजी कामत हांकां विनंती करूंक सोदता की आयज पेडण्यान ह्या स्पॉटचे वारंवार ॲक्सिडेंट जातात तेणी ह्या एक्सिडंटाचो तेणी ह्या जी घटना घडल्या आयजच न्ही खूप दीस जाले ताजी दखल घेऊची आणि जे डब्ल्यू डी ऑफिसर त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करून एक डायरेक्शन दिवचे की बाबा हाय हायमास जाऊ ते पीडब्ल्यू डीच्या ऑफिसातल्यान इलेक्ट्रिक डिपार्टमेंटात बेग वच आणि बेगीतल्या बेगीन हंगा लाईट लाईट जी आयटीची व्यवस्था करची जे रंबल्सात ते घालपाची अत्यंत गरज असा आणि व्यवस्थित डायरेक्शन फलक जे आता लावपाची गरज असा अशी दिसता मला एक सांग ह जो आणि ते असे असलो कर मागे कॅन्सल झालं आता ज्या गा, गावान ह्या गावातल्या त्या वयतलो वतर एक, एक दोन दोन मिटर खे असा धारगळी दर आणि खावां अनेक ठिकाणी जे ह्या गावातल्या लावांसून सुद्धा त्यांना फिरून वडा आणि काहीशी असतात गावात ते डिवायडर जे असतात कट केलेले असतात त्यांची चुकी ना आणि ॲक्सिडंट ज्ले डिव्हायडर काटल्यानंतर हा व्यवस्थित उत्तर जो असा जो पेडण्याचा पहिली आमदार असलो आणि गोयचं उपमुख्यमंत्री असं बाबू आजगावकर ज्यांना ह्या भागाचा आमदार असलो ताका खबर असा म्हाका दिसता ह्या हंगासल्ले फ्लाय ओवर किती कॅन्सल झाले किंबहुना जे धारगळी सुद्धा फ्लाय ओवर तो किती कॅन्सल जालो ताजे उत्तर जे असा हो बाबू आजगावकरच दिव शकता कारण तो त्यांना ह्या भागाचो आमदार आम्ही वारंवार आम्ही प्रश्न केले की हा फ्लाय ओवर खातीर हांगा करूंक ना तेजी तरतूद हो बाबू आसगाव करून सांगू शकता धन्यवाद